आपण किंवा आपले कलाकार अजून जास्त छान करू शकले असते, असं कुठेतरी वाटतं.
जाणवतं.
आणि मला असं वाटतं हे फक्त माझं मत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं मत आहे. पुन्हा एकदा जर महाराणी येसुराणी साहेबांच्या जीवनपटावर काही चित्रपट किंवा काही मालिका जर कोणी करत असेल, तर मला नक्की आवडेल ते पुन्हा एकदा पात्र साकारायला.
वा, आणि
<chuckles> मालिका झाल्यानंतर म्हणजे टेलिव्हिजन झाल्यानंतर मी असा विचार केला होता, की आता आपण थोडंसं 70 mm स्क्रीनसाठी काहीतरी करूयात. सो मी मालिकांमधून थोडा ब्रेक घेतला होता. पण आता परत ऑफर सुरू झालेल्या आहेत मालिकांच्या आणि मी विचार करतेय, की जर एखादी छान स्क्रिप्ट असेल, तर मी नक्की पुन्हा एकदा प्रेक्षकांना टेलिव्हिजनवर दिसेल. की मेसेजेस येत होते, की आम्हाला महाराणी येसुराणी साहेब म्हणून तुम्हीच अजून हव्या-हव्याशा वाटता.
असे पुन्हा. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आपण mahabaleshwarमध्ये आहोत आणि निमित्त आहे महापर्यटन उत्सवाचं आणि त्यानिमित्तानं विविध सेलिब्रिटी कलाकार मंडळी जी आहेत ती परफॉर्म देखील करतायत. काही पारंपरिक नृत्य आहेत, काही मजेशीर गोष्टी आहेत, काही परफॉर्मन्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना आता मी सगळ्या कलाकारांसोबत गप्पा मारते. अभिनेत्री prajakta gaikwad आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे प्राजक्ता. इतकी छान दिसतीयस तू अशा वेगळ्या लुकमध्ये, कारण आम्ही बहुधा तुला ट्रेडिशनल आणि या सगळ्या लुकमध्ये बघितलेलं आहे, पण मला वाटतं इंटरेस्टिंग परफॉर्मन्स असणार आहे. सुरुवातीला त्याबद्दल सांग ना मला.
येस, खूप छान वाटतंय आणि पहिल्यांदाच इतका भव्य-दिव्य प्रमाणात उत्सव भरतोय आणि तोही mahabaleshwarमध्ये भरतोय. त्यामुळे खूप छान वाटतंय आणि त्याच्यामध्ये मी परफॉर्म करतेय. महाराष्ट्राचा महापर्यटन उत्सव आहे हा आणि मी एक आगळा-वेगळा dance परफॉर्मन्स घेऊन प्रेक्षकांसमोर येतेय. सो इंटरेस्टिंग आहे सगळंच. <chuckles>
पण तू mahabaleshwarला तू कधी यायची, तुझे काही मेमरीज आहेत? कारण इथे आल्यानंतर जे काय इतकं सुंदर वातावरण आणि निसर्ग सौंदर्य, स्ट्रॉबेरीज आणि या सगळ्या गोष्टी आहेत.
येस, आम्ही फॅमिलीज ट्रिपला वगैरे यायचो इकडे फिरायला, कारण पुण्यापासून अगदीच जवळ आहे, 2 तासाच्या डिस्टन्सवर आहे हार्डली आणि हिल स्टेशन आहे. त्याच्यामुळे टुरिस्ट प्लेस म्हणून तर mahabaleshwar संपूर्ण जगात फेमस आहे. तर मलाही आवडतं mahabaleshwarला यायला. पण आज मी जी काही आलेली आहे, म्हणजे काल आम्ही आलो खरं तर इकडे, तर एक जबाबदारी घेऊन, कारण प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं आहे. महाराष्ट्राचा महापर्यटन महोत्सव इथे आयोजित केलेला आहे आणि खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण इथे आहेत. सो त्या ॲक्टिव्हिटीज बरोबरच एक सांस्कृतिक कार्यक्रम इथे आहे, की ज्याच्यामध्ये आम्ही परफॉर्मन्स करतोय. सो खूप छान वाटतंय आणि mahabaleshwarमध्ये गेल्यानंतर तर ऑफकोर्स स्ट्रॉबेरी <chuckles> जर खाल्ली नाही किंवा जे काही सगळे स्ट्रॉबेरीचे सगळे पदार्थ आहेत ते जर खाल्ले नाही, तर आपण mahabaleshwarमध्ये आलोय असं अजिबात वाटत नाही.
हो, स्पेशली स्ट्रॉबेरी क्रीम आपण ते
येस, स्ट्रॉबेरी मी तर कालपासून तेच खातीये फक्त. <laughs> सो खूप छान वाटतंय आणि ॲटमॉस्फिअर खूप छान आहे. इथे आल्यानंतर अजिबात असं वाटत नाही की समर सीझन चालू आहे म्हणून. सो खूप भारी वाटतंय.
पण तुला आम्ही विविध परफॉर्मन्स करताना बघितलं. पण नृत्य सादर करणं, जेव्हा तू मंचावर तिकडे सादर करतेस, लाईव्ह करणं, लाईव्ह ऑडियन्स समोर, तुझ्यासाठी ते काय भावना असते त्याबद्दल सांग ना?
छान वाटतं खरं तर. म्हणजे मी dance शिकलेली आहे प्रॉपर आणि dance आवडतो मला करायला. मागे मी काही महोत्सवांमध्ये लावणी परफॉर्म केली होती. तर इथे एक वेगळा स्टाईलचा dance आहे माझा. मी सगळंच आता काही सांगणार नाही. तुम्ही नक्की बघा हा परफॉर्मन्स माझा आणि एक झोकून देऊन मी परफॉर्मन्स करते. मला तो तसा म्हणजे माझे 100% द्यायला आवडतं मला परफॉर्मन्समध्ये. त्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा बघायला ते छान वाटतं, की जेवढी एनर्जी आपण स्टेजवर देत असतो तेवढंच ती एनर्जी प्रेक्षकांपर्यंत पोहोचत असते.
Exchange of Right.
yes.
पण तुला त्या ऐतिहासिक भूमिकेमध्ये बघितल्यानंतर प्रेक्षकांना तुला आणखीन काहीतरी तुझ्या इंटरेस्टिंग करताना बघायचंय.
सो छान वाटतं.
तू चित्रपट काही करतेयस का सध्या? आगामी काही आहे का? किंवा मालिकेच्या तुला अनेक ऑफर्स येत असतील.
येस.
काय बघतीयस त्या प्रोजेक्ट्समध्ये? चित्रपट असेल किंवा मालिका असतील?
खरं तर मालिका झाल्यानंतर म्हणजे टेलिव्हिजन झाल्यानंतर मी असा विचार केला होता, की आता आपण थोडंसं 70 mm स्क्रीनसाठी काहीतरी करूयात. सो मी मालिकांमधून थोडा ब्रेक घेतला होता. पण आता परत ऑफर सुरू झालेल्या आहेत मालिकांच्या आणि मी विचार करतेय, की जर एखादी छान स्क्रिप्ट असेल तर मी नक्की पुन्हा एकदा प्रेक्षकांना टेलिव्हिजनवर दिसेल. सध्या तरी फिल्म चालू आहेत. वेगवेगळ्या भूमिका असलेले फिल्म्स चालू आहेत सध्या, की काहीचं साऊथमध्ये शूटिंग चालू आहे, काहीचं महाराष्ट्रात शूटिंग चालू आहे.
ओके.
पण छान आहेत, वेगळ्या टॅलेंटेड भूमिका घेऊन पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येतेय.
तुला काय पद्धतीची भूमिका एक्सप्लोअर करावीशी वाटेल? म्हणजे टेलिव्हिजन म्हटलं ना, की एक असतं आपलं सासू-सून आणि या सगळ्या गोष्टी असतातच. पण तू टेलिव्हिजन म्हटल्यावर तू स्वतःला काय इमॅजिन करते? काय चित्र दिसतं तुला?
याच्या आधीची जी भूमिका होती महाराणी येसुराणी साहेबांची, की जो इतिहास प्रेक्षकांपर्यंत छान पद्धतीने पोहोचला, की जो आत्तापर्यंत प्रेक्षकांना माहीत नव्हता. तर मला टेलिव्हिजनवर पुन्हा एकदा कमबॅक करताना सुद्धा असेच रोल निवडायला आवडतील, की जे प्रेक्षकांना खऱ्या अर्थानं काहीतरी छान देऊन जातील आणि मला सुद्धा करताना खूप भारी वाटेल. म्हणजे खरं तर आपण असं म्हणतो, की टिपिकल सासू-सुनांचा एक ड्रामा किंवा टिपिकल स्टोरीज, पण त्याच्यातून सुद्धा प्रेक्षकांना खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. पण मला त्या आउट ऑफ the box जाऊन काम करायला जास्त आवडतं आणि असं काम करावं, की जे जे काम आपली भूमिका संपल्यानंतर सुद्धा प्रेक्षकांच्या लक्षात राहतं, असं काम करायला जास्त आवडतं.
पण तू साकारलेली ती भूमिका महाराणी येसुबाईंची असेल किंवा त्या भूमिका नंतर अनेक किंवा याआधीही केलेल्या आहेत किंवा आता आपण छावामध्ये बघतोय. तर chhava चित्रपट बघितला असेल, तुला त्याच्यामध्ये काय जाणवलं? की कारण तुम्ही त्या जगलेल्या असतात भूमिका.
हो.
तुम्हाला त्याच्यातला तो फील कळालेला असतो. तर मला तेही जाणून घ्यायचंय रश्मिका आणि
खरं सांगू का, मी म्हणजे शूटिंगमध्ये बिझी होते, त्यामुळे मला थोडंसं लेट झालं chhava चित्रपट बघायला. पण तोपर्यंत प्रेक्षकांच्या इतक्या कमेंट्स, इतके फोन, इतके मेसेजेस येत होते, की आम्हाला महाराणी येसुराणी साहेब म्हणून तुम्हीच अजून हव्या-हव्याशा वाटता.
असं तुला हं.
कारण काय माहिती नाही, पण ती भूमिका अजूनही लोकांच्या मनात घर करून आहे.
हं.
लोकांना अजूनही ती भूमिका आठवते. ते त्या भूमिकेत अजूनही लोकं मला बघतात. त्यामुळे एक कलाकार म्हणून खूप छान वाटतं, की ती भूमिका आपण जरी साकारली, ती संपली, तरी पण ती प्रेक्षकांच्या मनात अजूनही घर करून आहे.
हं.
आणि मी पाहिला chhava चित्रपट, खूप छान आहे chhava चित्रपट आणि सगळ्यांनीच काम पण खूप छान केलेलं आहे. पण एक कुठेतरी मराठी म्हटल्यानंतर ते आपण किंवा आपले कलाकार अजून जास्त छान करू शकले असते, असं कुठेतरी वाटतं.
जाणवतं.
आणि मला असं वाटतं हे फक्त माझं मत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं मत आहे, की ती आपली संस्कृती, आपला इतिहास आहे. तो जर बघताना आपले लोक असते, तर अजून छान वाटलं असतं.
हं.
कारण तो एक मराठीपणा, तो एक मराठी साज, या सगळ्या गोष्टी ना त्या आपल्या अंगात असतात, अंगभूत असतात.
हं. हं.
त्या आपल्याला कुठेतरी क्रिएट करायची गरज नाही पडत.
हं.
सो ते छान वाटलं असतं. पण मी एवढं नक्की सांगेन, की पुन्हा एकदा जर महाराणी येसुराणी साहेबांच्या जीवनपटावर काही चित्रपट किंवा काही मालिका जर कोणी करत असेल, तर मला नक्की आवडेल ते पुन्हा एकदा पात्र साकारायला.
वाह! आणि ते आम्हालाही तुला पुन्हा एकदा बघायला आवडेल.
<chuckles>
खूप खूप शुभेच्छा तुला आणि आता तुझा dance परफॉर्मन्स आहे, तर त्यासाठी देखील ऑल the best.
Yes, yes.
मस्त कर.
Thank you. Thank you so much.
Thank you.
Thank you.